कोल्हापूरमध्ये एका 15 वर्षीय मुलीचा जबाब नोंदवण्यासाठी गेलेल्या पोलीस नाईकानं तिची छेडछाड केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. चेतन दिलीप घाटगे असं आरोपी पोलीस नाईकाचं नाव आहे. तो शाहूपुरी पोलीस ठाण्यात कार्यरत आहे. पीडित मुलीनं आत्महत्येचा प्रयत्न केल्याप्रकरणी तिचा जबाब नोंदवण्यासाठी घाटगे रुग्णालयात गेला होता. त्यावेळी त्यानं मुलीला त्याचा मोबाईल नंबर दिला. तसंच तू माझी मैत्रीण आहेस असं म्हणत तिच्या पाठीवरून आणि छातीवरून हात फिरवला. तू घाबरू नकोस, काही अडचण आल्यास मला फोन कर असंही त्यानं तिला सांगितलं. मुलीनं शाहूपुरी पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनुसार घाटगेनं तिची छेडछाड केली आहे. तिच्या या तक्रारीवरून शाहूपुरी पोलिसांनी चेतन घाटगेविरुद्ध पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. पोलीस निरीक्षक संतोष डोके या प्रकरणाचा तपास करत आहेत. चेतन घाटगेवर यापूर्वी 2019मध्ये राजारामपुरी पोलीस ठाण्यात कार्यरत असताना विनयभंगाचा गुन्हा दाखल झाला होता. त्यावेळी त्याला सेवेतून निलंबित करण्यात आलं होतं.